रोटरी क्लब ऑफ नाशिकच्या वतीनं गंजमाळ येथील रोटरी सभागृहात जलव्यवस्थापन आणि कृषीशास्त्राचे अभ्यासक अशोक सोनवणे यांनी जलव्यवस्थापन या विषयावर संवाद साधला. यावेळी जगातील पाणी वापर करण्याचे प्रकार त्यांनी समजावून घेतले. मात्र भारतात पाण्याचे योग्यरित्या नियोजन होत नसल्याची खंत जलव्यवस्थापक अशोक सोनवणे यांनी व्यक्त केली.
जगामध्ये पाण्याचे वापर करण्याचे सगळे प्रकार आणि भारतातले प्रकार यामध्ये फार मोठा फरक आहे आणि तो फरक आपण समजावून घेतलेला नाही. भारतामध्ये जिथं मुबलक पाणी उपलब्ध आहे तिथे त्या पाण्याचा नासाडी करणे हाच प्रकार आपल्याला दिसून येतो. मला आठवतं की मी लहान होतो तेव्हा एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ पडला. पण एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये अन्नधान्याची टंचाई मोठी होती. आपण अमेरिकेकडून पी एल चारशे ऐंशी अंतर्गत अन्नधान्य आयात केलं आणि ती भारतातल्या त्या लोकांची गरज भागवली. त्यावेळेला भारताची लोकसंख्या साठ कोटीच्या दरम्यान होती. तो दुष्काळ पाण्याचा नव्हता, तो अन्नधान्याचा होता. आज मात्र आपण जर विचार केला महाराष्ट्रामध्ये तर महाराष्ट्रामध्ये बेचाळीस हजार खेडेगावं आहेत. त्यापैकी मे नंतर किमान तीस हजार खेडेगावांना आपल्याला टँकरने किंवा बैलगाड्यांना पाणी पुरवावं लागतं. ही समस्या निर्माण होईल असं वाटलं नव्हतं का? ही निर्माण होईल असं वाटलं होतं, परंतु या प्रश्नाचा जर सगळ्यात पहिल्यांदा बारकाईने कुणी आपल्या देश पातळीवर अभ्यास केला असेल तर इंग्रजांनी केला, आणि इंग्रजांच्या नंतर जर कुणी केला असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत नाही, शेहेचाळीस ते बावन्न या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या देशातील अनेक खात्याचं मंत्रिपद भूषवत होते. मजूर खातं असेल, पाण्याचं खातं होतं, ऊर्जेचं खातं होतं. आजचे जे आपण पाणी संस्था या क्षेत्रात काम करणाऱ्या दिल्लीतल्या ज्या महत्वाच्या संस्था आहेत त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस स्थापन केलेल्या आहेत. तुमचा हिराकूड सतलजच्या प्रकल्पाची रूपरेषा त्यांनी तयार केली आणि पाणी जास्ती उपलब्ध असलेल्या भागातून कमी उपलब्ध असलेल्या भागात आपल्याला न्यावंच लागेल हा दृष्टिकोन त्यांनी मांडला. पण पुढे हिंदू कोड बिलाच्या प्रश्नावरून त्यांचे नेहरूंशी मतभेद झाले, त्यांनी राजीनामा दिला आणि ते काही काँग्रेसचे नव्हते. नेहरूंनी त्यांना मंत्रिमंडळ घेतलं. याचं कारण असं आहे की एक त्या माणसाची विद्वत्ता फार मोठी, विशेषतः कायदा या क्षेत्रात मोठी होती. त्यांच्या त्यावेळेला शेड्यूल कास्ट फेडरेशन हा स्वतंत्र पक्ष होता. परंतु मला या देशाची उभारणी करताना, सरकार चालवताना मला एका या क्षेत्रातल्या विद्वान माणसाची गरज आहे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांनी मंत्रिमंडळात घेतलं. आणि जो बारकाईने तुम्हाला सांगतो, शेतीचा शेत शेतीच्या वाटपाचा, पाण्याचा, शेतीच्या नियोजनाचा अतिशय सूक्ष्म अभ्यास कृषी अर्थशास्त्राचा डॉक्टर आंबेडकरांनी केलेला होता. परंतु नंतरच्या काळात जेव्हा आपलं सगळं नेतृत्व आलं, या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारचे विचार मांडले. कोणी नदीजोड प्रकरणाचा विचार मांडला, कुणी शेतीला पाणी कसं दिलं जाईल याचा विचार मांडला, कुणी जास्तीत जास्त शेती तुम्हाला अंडर कल्टिवेशन कशी करता येईल याचा विचार मांडला. परंतु आपल्या देशामध्ये शेतीला पाणी द्यायचं किती, पाणी वापरायचं कसं, याचा जो ज्याचं मायक्रो प्लॅनिंग करायला पाहिजे ते झालेलं नाही आणि त्याच्यामुळे आजचे प्रश्न मोठ्या प्रमाणात निर्माण.
या बैठकीस रोटरी क्लबचे सदस्य आणि नागरिक उपस्थित होते. सी न्यूज सर्वांच्या सोबतसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रोहन दानी, नाशिक.